श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी, मी pradip Kulkarni. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढ शुक्ल एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. यावर्षी आषाढी एकादशी आली आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच सतरा जुलै दोन हजार चोवीसपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो आहे. ईश्वर भक्तीमध्ये रममाण होण्याचा कालावधी म्हणजे चातुर्मास. मग या चातुर्मासामध्ये नेमकं काय करावं, काय करू नये, चातुर्मासातील नियम कोणते, चातुर्मासाचं आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व काय आहे, महात्म्य काय आहे, यावर्षी आषाढी एकादशी कधी आली, आषाढी एकादशीच्या दिवशी काय करावं, पूजा कशी करावी, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चातुर्मासाविषयी बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये शंका असते, भीती असते की चातुर्मासामध्ये खूप कडक नियम पाळावे लागतात. घाबरण्याचं, भीती ठेवण्याचं, शंका ठेवण्याचं काहीच काम नाही. चातुर्मास ही आपल्या सर्वांसाठी एक संधी असते ईश्वर भक्ती, आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी. छोटे साधे सोपे नियम पाळून आपण आपल्या मनाची एकाग्रता वाढवतो आणि त्यामुळं आपल्याला आध्यात्मिक सेवा करणं सोपं जातं. चार महिने जर आपण एकाग्रता ठेवून काही साधे सोपे नियम पाळून ईश्वर भक्ती केली, संपूर्ण वर्ष आपल्याला सकारात्मक जाईल, एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळेल. चातुर्मास कधीपासून आहे? आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंतचा जो काळ असतो त्याला चातुर्मास म्हणतात. यावर्षी सतरा जुलै दोन हजार चोवीसपासून म्हणजेच आषाढी एकादशी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. चातुर्मासाचा या दिवशी प्रारंभ होतो आहे आणि आषाढी एकादशीपासूनच आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. चातुर्मास म्हणजे नेमकं काय, त्याचं महत्त्व काय? देवशयनी एकादशी, या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि ते कार्तिक एकादशी म्हणजेच जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो किंवा देव उठणी एकादशी म्हणतो, या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेतून जागे होतात. हा काळ साधारण चार महिन्यांचा असतो. श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक या चार महिन्यामध्ये भगवान विष्णू शयन करतात, म्हणजेच निद्रिस्त असतात. आणि अशा वेळेला ज्या वेळेला भगवंत विश्रांती करतात, अर्थातच पृथ्वीवरती तामसी गुण, असुरी शक्ती वाढीला लागतात, ज्याचा परिणाम आपल्यावर होणं साहजिक आहे. आपला आहार वाढतो. आहार वाढला की आयुर्वेदानुसार आपले आजार वाढतात. आहारावर नियंत्रण म्हणून चातुर्मासामध्ये उपोषण म्हणजेच उपवास केलं जातं, काही व्रतवैकल्य केली जातात, ज्यामुळं आपलं आपल्या शरीरावरचं नियंत्रण केलं जातं आपल्या मनावरचा ताबा वाढवला जातो. शरीर आणि मन शांत होतं आणि आपोआपच मग आपण ईश्वर भक्ती करण्यासाठी एकाग्रता साधू शकतो, आपली आध्यात्मिक प्रगती होईल. म्हणजेच चातुर्मासातील नियम पाळण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की उपवास, जप, तप, व्रतवैकल्य हे सर्व केल्यानंतर आपलं आपल्या शरीरावरती ताबा वाढेल आणि आपल्या मनावरचा देखील ताबा वाढेल आणि आपोआपच आपली आध्यात्मिक प्रगती होईल. चातुर्मासामध्ये नेमकं काय करावं? सत्वगुण म्हणजेच सात्विक वृत्ती वाढतील अशा ज्या गोष्टी आहेत अशा सर्व गोष्टी आपण या चार महिन्यात करायच्या. सकाळी लवकर उठा, रोज न चुकता देवपूजा करावी, आपल्या घराभोवती सडा रांगोळी करावी. सकाळ संध्याकाळ, सकाळी तुपाचा दिवा, संध्याकाळी तेलाचा दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावावा. एखादा विशिष्ट मंत्र संकल्प करून किंवा संकल्प न करता रोज न चुकता पठण करण्याचा प्रयत्न करा. भगवान विष्णूंची सेवा या चार महिन्यात महत्त्वाची मानली जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कुठलाही आपलं इष्टदैवत असेल, स्वामी महाराजांचा मंत्र असेल, कुठलाही मंत्र आपण रोज न चुकता पठण करा. त्याचप्रमाणे एखादं स्तोत्र आपण रोज पठण करू शकता. श्रीसूक्त, पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम, कुठलंही स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, ह्या स्तोत्राचं आपण रोज पठण करावं. नामस्मरणामध्ये जास्तीत जास्त काळ चातुर्मासामध्ये आपण घालवावा. कुठलाही मंत्र, विविध देवदेवतांची स्तोत्र असतील, जास्तीत जास्त आपण काळ जो आहे नामस्मरण करावं. पोथीचं पारायण आपण करू शकता. महिनाभर रोज एक अध्यायाप्रमाणे पठण करू शकता, उद्यापन करायचं. चातुर्मासामध्ये उपोषणाला म्हणजेच उपवासाला देखील महत्त्व आहे. आठवड्यातून एखादा वार आपण उपवास करा. ज्यांना शक्य असेल त्यांनीच करा. आजारी असतील, गर्भवती असतील, अशक्त महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी मात्र उपवास करू नका. उपवासामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आपण एक वेळेचा उपवास करू शकता किंवा मौन व्रत देखील आपण करू शकता किंवा आषाढी एकादशीपासून एकादशीचं व्रत करा. म्हणजेच आषाढी एकादशीपासून येणाऱ्या प्रत्येक एकादशीच्या दिवशी उपवास करायचा, भगवान विष्णूंचं पूजन करायचं. या चार महिन्यामध्ये न चुकता जर आपण गाईला गोग्रास दिला तर हे देखील खूप पुण्यफलदायी ठरेल. या चार महिन्यामध्ये दानाला महत्त्व आहे. गरीब असतील, याचक असतील, भिकारी असतील, आपल्या दारावर आले, यथाशक्ती त्यांना दान करावं. दीपदान करा. दीपदान करताना आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जवळपास कुठं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दिवा लावावा, म्हणजेच दीपदान करावं. चातुर्मासामध्ये आपल्या कुलदेवीची आराधना, कुलदेवीची भक्ती करणं पुण्यफलदायी मानलं जातं. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे न चुकता रोज पठण करा. या चार महिन्यात आपल्या कानावरती जे जे चांगलं पडेल, म्हणजेच कथा असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, जवळपास कुठं नक्की ऐका. बाहेर जायला नाही जमलं, मोबाईलवरती, टी व्हीवरती आपण ऐकू शकता. देव, गुरु, ब्राह्मण, माता पिता यांचा आदर ठेवावा, त्यांचं पूजन करावं.
एखाद्या सव्वासनीची चातुर्मासामध्ये ओटी अवश्य भरावी. यापैकी आपल्याला जे जे शक्य होईल यथाशक्ती आपण ते अवश्य करावं. आता चातुर्मासामध्ये काय करायचं नाही? चातुर्मासामध्ये तामसी वृत्ती अगोदरच वाढलेली असते, त्यामुळं तामसी आहार वर्ज्य करायचा. त्यामध्ये प्रामुख्यानं मद्यसेवन, मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्य पाळावं. कांदा आणि लसूणयुक्त जो आहार असतो म्हणजे भाजीमध्ये कांदा लसूण टाकू नका. खोटं बोलायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती करू नका, भांडणतंटा होणार नाही याची काळजी घ्या, संयम ठेवावा. तर अशा पद्धतीनं चातुर्मासामध्ये जप, तप, नामस्मरण, व्रतवैकल्य, उपवास करून ईश्वर भक्ती आपण सर्वांनी करावी. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी नेमकं काय करायचं? आषाढी एकादशी आली आहे सतरा जुलै रोजी. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशीच आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास करताना त्या दिवशी फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकता, फळं खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करून शुचिर्भूत होऊन देवघराजवळची जागा स्वच्छ करा, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं, एखादा चौरंग मांडायचा, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरून आपल्या घरात भगवान विष्णूंचा, विठ्ठलाचा फोटो असेल, फोटो त्या ठिकाणी मांडावा, तुपाचा दिवा लावून घ्यावा. त्यानंतर गणपती पूजन करायचं, गणपती बाप्पाची चौरंगावरती स्थापना करा. त्यानंतर आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाला या दिवशी पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावरती तिची स्थापना करा. पंचोपचारे बाळकृष्णांची पूजा करा, त्यांना तुळशीपत्र व्हावं. तसंच फोटो जे असतात त्यांची देखील पूजा करून तुळशीपत्र व्हावं. दूध साखरेचा पूजेला नैवेद्य दाखवायचा. दुपारच्या वेळेला ज्या वेळेला आपण फराळाचे पदार्थ करतो त्यावेळेला त्या पदार्थांचा नैवेद्य दाखवून आरती करायची. दिवसभर जेवढं शक्य होईल तेवढं आपण त्या दिवशी आराधना करायची, नामस्मरण करायचं. भगवान विष्णूंची, विठ्ठलाचे मंत्र स्तोत्र पठण करून त्यांची सेवा करायची. आषाढी एकादशी वर्षातून येणारी ही सर्वात महत्त्वाची एकादशी आहे. या दिवशी संपूर्ण दिवस आपण विठ्ठल भक्तीमध्ये घालवायचा. चातुर्मासाचा प्रारंभ जर अशा पद्धतीनं आपण केला, नक्कीच पुढील चारही महिने आपल्या सर्वांची एकाग्रता राहील. भगवान विष्णूंचा, विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहील. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या जीवनातील संकटाचं, समस्यांचं निवारण होईल. हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.